तर बुक लिस्ट कशी बनवली होती मी माझी सांगतो. फार काही केलं नाही मी. प्रिव्हियस इयरचे टॉपर होते, त्यांचे व्हिडिओ पाहिले, त्यांनी काय बुक्स वापरलेत आणि टेलिग्रामवर पण सर्च केलं की बुक लिस्ट कोणाच्या आहेत का त्यावेळेला. त्यावेळेला इतक्या अवेलेबल नव्हत्या, तर त्या सर्च केल्या, त्या पाहिल्या, म्हणजे जेवढे टॉपर मिळतील तेवढ्यांच्या पाहिल्या. त्यामध्ये सगळे कॉमन बुक जे होते ते शोधून घेतले, काढले आणि त्याची लिस्ट बनवली. सिम्पल, त्याच्यापेक्षा वेगळं काही केलं नाही. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा ह्यांच्याकडे काय वेगळं असतंय का टॉपर्सकडं, तर अजिबात काय वेगळं नसतंय, तीच पुस्तकं आहेत, फक्त काय अप्रोच वेगळा आहे परीक्षेचा. बुक लिस्ट बनवली अशी, विशेष काही केलं नाही. मला म्हणजे मी क्लासला होतो आणि क्लासमधनं जे काही सांगण्यात यायचं त्या काही इन्स्ट्रक्शन्स आणि स्वतः आपण रिसर्च केलेलं. म्हणजे माझा कोणीही अधिकारी मित्र नव्हता. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की अधिकारी कोणी मित्र होता का, सांगायला कोण स्पेशल होतं का, तर कोणीही अधिकारी मित्र नव्हता माझा. माझं बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगचं, माझ्या कॉलेजमधनं पण कोणी MPSC करत नव्हतं, कोणी UPSC करत नव्हतं, माझ्या बिल्डिंगमधलं पण कोण करत नव्हतं, कुणीच नव्हतं. म्हणजे असं जवळचं घरातलं पण कोणी अधिकारी नाही, त्यामुळे असं कोणी सांगणार नव्हतं की हे कर. त्यामुळे स्वतःचं ते बुकलिस्ट बनवली.